नेहमीच आम्ही संतोषला जेव्हा बघतो तेव्हा संतोष मित्रांच्या घोळक्यात खूप जास्त असतो. संतोषला खूप मित्र आहेत असं बोलायला हरकत नाही, किंवा फार मोजकी मित्र आहेत जी संतोषच्या जवळची आहेत, ज्याला कधीही संतोष फोन करू शकतो. ही जी इंडस्ट्रीतली मित्र आहेत, म्हणजे कुशल असू दे, बाबा असू दे किंवा अवधूत असू दे, या मित्रांसाठी संतोष किती करतो आणि हे मित्र संतोषसाठी किती इम्पॉर्टंट आहेत?
मी असं नाही म्हणत, पण माझ्याकडे भरपूर मित्र, म्हणजे मी मित्रांच्यात असतो. आजकाल थोडं कमी झालोय मी. आणि म्हणजे असं सगळं कुशल वगैरे आम्ही खूप चांगलं, पण ना मला नेहमी वाटतं इंडस्ट्रीत नाही कोणी कोणाचा मित्र नाही, आणि अगदी हाताच्या बोटावर आहेत जे. पण अगर तुम्हारा टाइम अच्छा हो ना तो सब तुम्हारे दोस्त होते हैं, जब तुम्हारा टाइम अच्छा नहीं होता ना कोई नहीं होता. त्यामुळे time is the best friend of yours. वेळच तुमचे चांगले मित्र आहे. आणि म्हणजे कधी कधी असं होतं ना की चला आपणच समजतो समोरच्याला जवळचा, किंवा आपण समजतो अरे is my best buddy, किंवा चला माझ्या ह्याच्याशिवाय दुसरा कोणी नाही. पण जेव्हा आपल्याला कळतं की चायला हे आपणच समजतोय, तो समजतच नाहीये, म्हणजे त्याच्याकडे ऑप्शन्स आहेत, तेव्हा मग असं कळतं यार आपण कुठेतरी चुकतोय, काहीतरी गोची आहे, म्हणजे अभि रुक जाओ, हीच वेळ आहे. म्हणजे आज जेव्हा हक्कानी आम्ही कधी याला फोन करू शकतो, हक्कानी काही बोलू शकतो, पण जेव्हा समोरचा त्याच्यावर वेगळा रिॲक्ट होतो तेव्हा की अरे नाही फिर अपना गलती आहे, आपण थांबूया. सो अशा प्रकारे मी हळूहळू हळूहळू थांबत चाललोय. आता मी अपना काम, मेरा काम, माझी वेळ, मी स्वतः माझा मित्र आहे चांगला.
अशी ठेच लागली आहे तुला कोणती?
हा लागतेच ना.
मी अगदीच तेच विचारणार होते, कारण का मला हे उत्तर अपेक्षित नव्हतं संतोष.
हा, म्हणजे आम्ही मैत्रीच्या बाबतीत.
मला असं झालेलं की संतोष म्हणजे मित्रांसाठी आता तर खूप बोलणार, पण हे उत्तर मला खरंच अपेक्षित नव्हतं. हा.
हा म्हणजे मित्र आहेत ना, नाही असं नाही, आताही मित्र, पण फार कमी आहेत ज्यांच्याशी मी कनेक्ट आहे. पण समोर कुठेतरी आता थोडंसं म्हणजे आता ते कळून चुकतं ना आपल्याला की नाही यार ये ऐसा नाही होता आहे. भेटल्यावर गप्पा मारतो, भेटतो, छान एन्जॉय करतो वगैरे वगैरे वगैरे, पण असं हक्क म्हणून सांगण्यासारखं नाही राहिलं. भेट आहे, अच्छा आहे ना, आपल्याला उशिरा जावी ना काही गोष्टी कळतात, ते चांगलं चांगलं आहे. आणि असतं ना प्रत्येकाचं, कशाला शेवटी त्याचं लाईफ आहे, समोरच्याला माझं मला आहे, आपणच त्याच्यावर हक्क दाखवत राहायचं आणि समोरच्याला ते नको आहे तरी आपण तर ठीक आहे. जेव्हा कळतं की बाबा हे अलग आहे, मीच एकटा ठरवतोय की हा माझा चांगला मित्र आहे, तो ठरवतच नाही, मग नको.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.